पुढे पुढच्या आता राजकीय रिपोर्टकडे. उद्धव ठाकरेंच्या सभास्थळी राडा झाल्यावरून राजकारण तापलंय. त्यातच आता मुख्यमंत्री eknathshinde राज ठाकरेंसाठी तर जितेंद्र आव्हाड हे उद्धव ठाकरेंसाठी मैदानात उतरलेत. त्यावरचाच सामचा हा खास रिपोर्ट.
ठाकरेंच्या ताफ्यावर हल्ले, उद्धव ठाकरेंनी टाळला राज उल्लेख. राज ठाकरेंसाठी शिंदे मैदानात.
उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये.
राज ठाकरेंच्या गाडीवर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सुपाऱ्या फेकल्या आणि राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंसह शरद पवारांना थेट इशाराच दिला. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर ठाण्यातल्या सभास्थळी मनसे कार्यकर्त्यांनी शेण, टोमॅटो आणि नारळ फेकले. त्यामुळे ठाकरे विरुद्ध ठाकरे संघर्ष टोकाला पोहोचलाय. त्यातच ॲक्शनला रिॲक्शन असते असं म्हणत मुख्यमंत्री eknathshinde राज ठाकरेंसाठी मैदानात उतरले. तर दोन महिने थांबा, ॲक्शनला रिॲक्शन काय असते हे दाखवतो असा इशाराच संजय राऊतांनी दिलाय.
खरं म्हणजे याची सुरुवात राज ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये मला वाटतं मराठवाड्यात केली, उबाठाच्या लोकांनी केली. आज त्यांनी सुरुवात केली राज ठाकरे साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ऍक्शनला रिॲक्शन असते, ऍक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं.
हे फक्त महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून, याच्या सुपारीवरून चाललेलं आहे. आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्याला, मिंदे मुख्यमंत्र्याला माहिती आहे. रिॲक्शन काय, ॲक्शनला रिॲक्शन काय म्हणता रे? थांबा जरा दोन महिने, मग तुम्हाला ॲक्शन रिॲक्शन काय ते कळेल. ही सत्तेची मस्ती दाखवू नका.
एकीकडे मुख्यमंत्री eknathshinde राज ठाकरेंसाठी तर दुसरीकडे जितेंद्र आव्हाड उद्धव ठाकरेंसाठी मैदानात उतरलेत.
उद्धव ठाकरेंवर झालेला हल्ला हा प्राणघातक हल्ला होता आणि पोलिसांना पोलिसांना काहीच करता आलं नाही याचं वाईट वाटतं. आणि हा हल्ला उद्धव ठाकरेंवर आहेच, पण हा हल्ला विरोधी पक्ष असे घाबरतील आणि मागे जातील याचाही प्रयत्न आहे, पण ह्यांना माहीत नाही ते सन्माननीय बाळ ठाकरेंचे चिरंजीव.
दरम्यान ठाण्यातल्या राड्यानंतर राज ठाकरेंनी सामोपचाराची भूमिका घेतली आहे. जे झालं ते संतापातून झालं, आता हे इथवरच थांबवा असं आवाहन राज ठाकरेंनी मनसैनिकांना केलंय.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते आपसात अनेकदा भिडले, मात्र नेत्यांना थेट कधीच टार्गेट केलं नाही. बीडमधल्या सुपाऱ्या आणि ठाण्यातील राडा यामुळे मात्र राजकारण चांगलंच पेटलंय. आता हा वाद शमवण्यासाठी ठाकरे बंधूंनी आपापल्या कार्यकर्त्यांना समजावून महाराष्ट्राची राजकीय परंपरा जपायला हवी, अन्यथा महाराष्ट्राचा बिहार व्हायला फारसा वेळ लागणार नाही. Bureau report, Saam T V news.